आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
छत्तीसगड येथील पत्रकार हत्येच्या निषेधार्थ कंधार पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. कंधार, छत्तीसगड येथील निर्भीड पत्रकार मुकेश चंद्राकार यांच्या हत्येचा कंधार येथे निषेध व्यक्त करून तहसीलदारांमार्फत राज्यपालांना निवेदन देण्यात आले. राज्यात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना म्हणून जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशन आहे. संघटनेला दिलेल्या निवेदनात राज्यातील पत्रकार अत्याचार विरोधी कायद्याने सर्वांना संरक्षण द्यावे, पत्रकारांना मुक्तपणे समाज उपयोगी काम करू द्यावे यासह अन्य मागण्या नमूद केल्या आहेत. या निवेदनावर संघटनेचे अध्यक्ष मयूर कांबळे, सचिव राजरत्न गायकवाड, सहसचिव शुभम केंद्रे, कार्याध्यक्ष रमेश सिंह ठाकूर, प्रसिद्धी प्रमुख नरसिंग पेटकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
ते छत्तीसगडमध्ये एक पत्रकार होता, जो जो पत्रकार होता की अन्यायाच्या विरोधात लढा उभारणारा असा आमचा चंद्रकार, मुकेश चंद्रकार नावाचा पत्रकार होता. त्याची एक निर्भीडपणे हत्या त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कारण त्या पत्रकाराने अक्षरशः जो घोटाळा झालेला होता तो घोटाळा उघडकीस आणलेला होता, म्हणून त्याचे तुकडे तुकडे त्या ठिकाणी छत्तीसगड येथे करण्यात आलेले आहेत. त्याचाच निषेध म्हणून निषेध निवेदन देण्यासाठी आज कंधारच्या तहसील कार्यालयात आलो होतो. परंतु या ठिकाणी तहसीलदार किंवा नायब तहसीलदार आणि या ठिकाणी कोणीही आमचा पेशकार सुद्धा निवेदन घ्यायला तयार नव्हते, कारण ते या ठिकाणी आज नव्हतेच कोणी, का कामानिमित्त गेले असतील माहिती नाही. परंतु जर आपल्या भारत देशामध्ये एवढी मोठी घटना घडत असताना, एका पत्रकाराचं निर्घृण हत्या होत असताना, या ठिकाणी निवेदन देत असताना जर या ठिकाणचे अधिकारी नसतील, हे फार मोठी शोकांतिका वाटते. आणि आमची या निवेदनाच्या माध्यमातून एकच आम्ही अशी विनंती केलेली आहे की शासनाला की आमचा जो मुकेश चंद्रकार आहे त्याला न्याय मिळावा व जो कोणी आरोपी आहे त्याला कठोर शिक्षा व्हावी, हीच या ठिकाणी आमचं.
साहेब, महाराष्ट्रामध्ये पण छत्तीसगडच्या धर्तीवर अनेक पत्रकार वाळू खनिज असेल, वाळू तस्करी असेल, चंदन तस्करी असेल, देशी दारूच्या संदर्भातले काही अन्याय अत्याचाराच्या विरोधातल्या बातम्या असतील अथवा दोन नंबर मटकेवाले, गुटकेवाले यांच्या विरोधात काम करणारे पत्रकार असतील, तर अशा लोकांच्या बद्दलही काही पत्रकार या ठिकाणी काम करतात. तर अशा पत्रकारांनाही महाराष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तर महाराष्ट्रातल्याही पत्रकाराला संरक्षण मिळावं यासाठी आपण महाराष्ट्र शासनाला काय विनंती करणार आहे किंवा काय मागणी करणार?
मी महाराष्ट्र शासनाला एवढीच, माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी एवढीच विनंती करणार आहे की महाराष्ट्रामध्ये निर्भीड पत्रकार आहेत, त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमात पत्रकार हा समाजाचा आरसा म्हणून ओळखला जातो आणि त्यांच्या लेखणीमध्ये ती जी जादू असते ती सामान्य जनतेला न्याय देतो. आणि त्याच पत्रकाराची जर अशा हत्या होत असतील तर महाराष्ट्र शासनाने त्वरित या ठिकाणी प्रत्येक पत्रकारासाठी संरक्षण द्यावं आणि जे गौण खनिज असेल, अशा ठिकाणच्या वाळू माफिया असतील, अशा वाळू माफियांकडून पत्रकारांना धमक्या दिल्या जात आहेत दिवसाढवळ्या, त्यांना देखील संरक्षण कायद्यामध्ये हे करावं अशीच या ठिकाणी मी या दोघांनाही जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असोसिएशनच्या वतीनं त्यांना एक सल्ला आहे की बाबा, जे खरेखुरे पत्रकार आहेत, निर्भीड पत्रकार आहेत, अशा पत्रकारांना खऱ्या अर्थानं आपल्या माध्यमातून न्याय मिळावा आणि त्यांच्यावर जे काही होणारे अन्याय अत्याचार आहेत हे थांबावेत. कसं आहे, या महाराष्ट्रामध्ये देखील काही पत्रकार आहेत की खऱ्या बातम्या, शोध बातम्याच्या ह्याच्यात असतात, पण त्यांना देखील या ठिकाणी धमक्या येतात. अशांना प्रशासनाने त्वरित बंदोबस्त द्यावा हीच या ठिकाणी.
धन्यवाद.